नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्जुन आणि प्रियाची लग्नविधी सुरू झालेली आहे. तर विधींना सुरुवात झालेली आहे आणि प्रियाला कुठेतरी अशी भीती वाटते की तिथे सायली येऊन गोंधळ घालते का काय. प्रिया गुरुजींना विचारते, गुरुजी आता ह्या विधी झाल्यानंतर लगेच मंगळसूत्राची विधी असते का? मला लवकरात लवकर हे लग्न पार पाडायचं आहे, असं म्हणत ती गडबडीने गुरुजींना असा प्रश्न विचारत असते. तर गुरुजीसुद्धा म्हणतात की हो, ह्या विधी झाल्यानंतर लगेच मंगळसूत्राची विधी आहे आणि मंगळसूत्र एकदा घातलं की झालं, लग्न तुमचं पार झालं. साईटला कल्पनाच बसलेली असते आणि कल्पना म्हणते, वा खूपच छान. तर अर्जुनला कल्पना म्हणते, अर्जुन हे घे मंगळसूत्र आणि घाल प्रियाच्या गळ्यामध्ये, म्हणजेच तन्वीच्या गळ्यामध्ये घाल, असं ती त्याला सांगत असते. पण अर्जुनचं मात्र कुठेच लक्ष नसतं आणि अर्जुन ते मंगळसूत्र उचलतो आणि मंगळसूत्र उचलल्यानंतर इकडे लगेच आवाज येतो की थांबा, ते लग्न आत्ताच थांबवा. तर यावरती प्रिया म्हणते, कोण आहे रे तिकडे, कोण आवाज देते? तर यावरती सायली म्हणते, मी आहे मिसेस सायली अर्जुन सुभेदार. तर सायलीने मस्त धमाकेदार अशी एंट्री घेतलेली आहे आणि ती तिथे रूप बदलून आलेली आहे. आणि सायली म्हणते, मिसेस सायली अर्जुन सुभेदार इथे आलेली आहे, अर्जुनची पत्नी, अर्जुनची जी बायको, खरी बायको आहे ती आलेली आहे. ठरलेल्या वेळेनुसार आणि ठरलेल्या वचनानुसार मी माझ्या नवऱ्याशी पुन्हा एकदा लग्न करायला आलेली आहे. तर सायलीचं हे बदललेलं रूप पाहून सगळेच कोमात गेलेले आहेत, तर सायली मात्र जोमात आहे. तर सायलीने ठरलेल्या वचनानुसार आणि ठरलेल्या वेळेनुसार ती तिथे आलेली आहे आणि सायलीच आता अर्जुनशी लग्न करणार आहे, हे विधी लिखित आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.